तंबाखू, बिडी आणि गुटख्याच्या व्यसनाने किती भीषण रूप धारण केले आहे याचं ज्वलंत उदाहरण नागपूर जिल्ह्यात दिसून येत आहे. पारशिवनी आणि रामटेक तालुक्यात तोंडाच्या कर्करोगाच्या रुग्णांची संख्या झपाट्याने वाढत असून आरोग्य यंत्रणेची ही चिंतेची बाब आहे. आपल्या दारी दवाखाना मोहिमेद्वारे करण्यात आलेल्या तपासणीत तब्बल दोन हजारहून अधिक कर्करोग रुग्ण सापडले आहेत. एवढंच नाही तर त्यात सर्वाधिक रुग्ण हे तोंडाच्या कर्करोगाने ग्रस्त असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलं आहे. यावर आरोग्य तज्ज्ञ काय म्हणतात, नेमकी आकडेवारी काय सांगते, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी आणि रामटेक तालुका हे तंबाखू, बिडी आणि गुटख्याच्या अतिवापरामुळे मोठ्या संकटात सापडले आहे. स्थानिक आरोग्य विभागाच्या अहवालानुसार या दोन्ही तालुक्यात कर्करोगाचे रुग्ण दिवसेंदिवस वाढत आहे. अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान आपल्या दारी दवाखाना या मोहिमेत तब्बल दोन हजार आठशे सत्तर रुग्णांची तपासणी करण्यात आली. या तपासणीत दोन हजार छत्तीस तोंडांच्या कर्करोगांचे रुग्ण आढळले. फक्त पारशिवनी तालुक्यात दोनशे सव्वीस तोंडांच्या कर्करोगाचे रुग्ण नोंदविले गेले. एवढंच नाही तर येथे एकोणचाळीस स्तनाच्या कर्करोगांचे आणि पंचेचाळीस गर्भाशयाच्या कर्करोगाचे रुग्ण देखील सापडले. तर रामटेक तालुक्यात दोनशे पन्नास तोंडांच्या कर्करोगाचे रुग्ण आढळले. यासोबतच सत्याऐंशी स्तनाच्या कर्करोगाचे आणि बेचाळीस गर्भाशयाच्या कर्करोगाचे रुग्ण नोंदविले गेले. सध्या पारशिवनी आणि रामटेक तालुक्यांमध्ये एकूण चारशे शहात्तर कर्करोगाचे रुग्ण उपचार घेत आहेत. आरोग्य विभागाचे अधिकारी या आकडेवारीवरून प्रचंड चिंतेत असून कर्करोगाच्या वाढत्या रुग्णसंख्येवर नियंत्रण आणण्यासाठी जनजागृती मोहिमा राबविण्याचा निर्णय घेतला आहे. आरोग्य तज्ज्ञ डॉक्टर निनाद पाठक यांनी स्पष्ट केले की कर्करोग हा आजार असाध्य आहे, तो उपचार करण्यायोग्य आहे, मात्र वेळेत निदान झाले पाहिजे आणि त्यासाठी जागरूकता निर्माण करणे हेच सर्वात मोठे हत्यार आहे. डॉक्टर पाठक यांच्या मते तरुणांपासून वृद्धांपर्यंत प्रत्येकाने तंबाखूजन्य पदार्थांपासून दूर राहणे आवश्यक आहे, अन्यथा नागपूर जिल्हा ही कर्करोगाची राजधानी बनेल अशी गंभीर शक्यता आहे.
सध्या ग्रामीण भागामध्ये कॅन्सरचं प्रमाण वाढतीवरती आहे. विशेषतः तोंडातले कॅन्सर, स्तनाचे कॅन्सर आणि गर्भाशयाचे कॅन्सर यांचं प्रमाण आपलं वाढतीवरती आहे. जर विचार केला तर आपण असं लक्षात येईल की आजकाल लोकांमध्ये तंबाखू, गुटखा, बीडी, सिगरेट यांचं प्रमाण वाढलेलं आहे. या तंबाखूयुक्त पदार्थांचं सेवन वाढल्यामुळे तोंडातले कॅन्सर वाढतात आहेत. त्या व्यतिरिक्त आजकाल कीटकनाशकं, रासायनिक खतं आणि दूषित पाण्यामुळे होणारा प्रादुर्भाव जो आहे हे सुद्धा मुख्य कारण आहे ग्रामीण भागामध्ये कॅन्सर वाढण्याचं.
थोडासा विचार करून आपल्याला जर आपल्या गावाला कॅन्सर मुक्त करायचं असेल तर काय करावं लागेल? गाव तंबाखू मुक्त करणं ही जनजागृती मोहीम प्रत्येक गावामध्ये राबवली पाहिजे. तंबाखूमुळे होणारे दुष्परिणाम आणि त्याच्यामुळे होणारे कॅन्सर याच्यावरती जनजागृती झाली तर कॅन्सरचं प्रमाण कमी करण्याकरता आपल्याला सोपं जाईल. त्या व्यतिरिक्त गावामध्ये शुद्ध पाण्याची उपलब्धता व्हायला पाहिजे, ही ग्रामपंचायतने जबाबदारी घ्यायला पाहिजे. म्हणजे दूषित पाण्यापासून होणारे जे आपले प्रादुर्भाव आहेत ते टाळता येतील. तसंच रासायनिक खतांचा उपयोग कमी करणं, जैविक खतांचा उपयोग जास्त ठेवणं, म्हणजे याच्यामुळे सुद्धा आपण बऱ्यापैकी कॅन्सरला कंट्रोल करू शकतो. साध्या साध्या गोष्टींवरती उपाययोजना केली तर बराच याच्यामध्ये आमूलाग्र बदल घडू शकेल. कॅन्सरचं निदान जर योग्य वेळी झालं, त्याची वेळेत ट्रीटमेंट मिळाली तर कॅन्सरला आपण नक्कीच मात करू शकतो. तर एक जनजागृती अभियानासोबत आपल्याला आरोग्य शिबिर गावागावामध्ये करणं, आरोग्य शिबिराच्या माध्यमातून कॅन्सरचं योग्य वेळी निदान करणं, त्यांना कॅन्सरला न घाबरता त्याच्यावरती इलाज कसा करायचा हे आरोग्य शिबिरातून माहिती देणं हे सुद्धा याच्यामध्ये खूप जास्त उपयुक्त ठरेल.
गुटखा, बिडी आणि तंबाखू या क्षुल्लक वाटणाऱ्या व्यसनांनी संपूर्ण समाजाला कर्करोगाच्या जाळ्यात ओढलं आहे. पारशिवनी आणि रामटेकची आकडेवारी ही तर फक्त सुरुवात आहे. वेळेत सावध झालं नाही तर परिस्थिती अधिक गंभीर होणार आहे. त्यामुळे आजच तंबाखूच्या व्यसनापासून दूर राहा आणि आपल्या कुटुंबालाही सुरक्षित ठेवा.